नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि स्वादिष्ट अशी मोड आलेल्या मटकीची पुरी. ही पुरी सकाळच्या नाश्त्यासाठी, लंचसाठी किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. ही मोड आलेल्या मटकीची पुरी बनवायला अतिशय सोपी आणि खूप पौष्टिक आहे. चला तर मग सोप्या पद्धतीने ही मटकीची पुरी कशी बनवायची ते बघूया. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मोड आलेली मटकी घातलेली आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, एक मोठा चमचा अख्खे धणे घातलेले आहेत, एक मोठा चमचा जिरे घातलेले आहे, दोन चमचे बडीशेप घातलेली आहे आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. थोडं पाणी घालून हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. अशा प्रकारे हे सगळं मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे मिक्सरमधनं बारीक केलेलं मिश्रण घालायचं. त्याच्यामध्ये एक चमचा तीळ घातलेले आहेत, एक चमचा ओवा घातलेला आहे आणि एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा कप रवा घातलेला आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. हे सगळं चांगलं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. इथे आता मी एक चमचा तेल घालून हे पीठ पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे अगदी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आणि ते झाकण ठेवून पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे हे पीठ छान मुरतं. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, पुन्हा एकदा हे पीठ मळून घ्यायचं. आता पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्या पुऱ्या देखील लाटू शकता. पिठाचा मोठा गोळा घेऊन मी त्याची आता पोळी लाटणार आहे. पोळी लाटताना तुम्ही गव्हाच्या पिठाचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. अशा प्रकारे मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी ही लाटताना जाडसरच लाटायची, नाहीतर त्या फुगत नाहीत. ग्लासचा वापर करून आता त्याच्या गोल गोल पुऱ्या कापून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पुरीची साईज लहान किंवा मोठी बनवू शकता.
आता ह्या पुऱ्या गरम तेलामध्ये सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडनी तळून घ्यायच्या. पुऱ्या तळताना नेहमी चमच्याने बाजूला तेल उडवत राहायचं, म्हणजे पुऱ्या छान फुलतात. अशा प्रकारे करायला सोप्या, स्वादिष्ट आणि पौष्टिक अशा मोड आलेल्या मटकीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता सगळ्याच पुऱ्या ह्या किती छान फुललेल्या आहेत त्या. तसेच त्या जास्त तेलकट देखील बनलेल्या नाही आहेत. ह्या पुऱ्या तुम्ही तीन ते चार दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकता. हे करायला सोपी अशी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.